हस्ते कदम, हस्ते कदम, हस्ते कदम. महाराज दुर्गपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावतार जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज महाराज, बहुजन प्रतिपालक, कुळवाडी भूषण, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर मृत्युंजय छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ की जय भवानी.
आता या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी खासदार अमोल कोल्हे आणि खासदार सुप्रियाताई सुळे आपल्याला मिळालेल्या तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे, त्यातल्या तुतारी ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी अर्पण करतील. ठेवताना 2 मिनिटं. खाली ठेव, खाली खाली ठेवायची, खाली खाली तिथं ठेवायची. हा. आता मी आदरणीय साहेबांना तुतारी देतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आता बस बस, आता वरील सर्वांनी खाली यावे. आता फक्त पवार या ठिकाणी उभे राहतील आणि तुतारी वादक उभे राहतील. सगळ्यांनी बाहेर जायचं फोटो फ्रेमच्या. तुम्ही बाहेर जावा. नाही नाही नाही, काय केला अर्पण, हार अर्पण केला तर आहे का ताई? घेऊन या प्रशांत, हार घेऊन या. तुम्ही साहेबांच्यावर ते म्हणतात त्यांनी अजून एक खाली घालायसाठी आणलंय. खरं म्हणजे तो वर घातलेलाच आणलाय. हार वर घातलाय साहेबांनी, हार काढून घातलाय, नको. ठेवली ना वर, नाही. या ठिकाणी माझी सर्वांना विनंती आहे की आपण सगळे बाहेर जाऊ आणि फक्त तुतारी वादक आणि साहेब उपस्थित राहतील. नाही, बरोबर आहे. बस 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 बस, या बस. हा? येत नाही का तसं? मग तुतारी वादक मागे उभं करू. एक आधी असं करा. जर जर मागे जाते, फ्रेम मध्ये येत आहेत. 2 मिनिटं. हा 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 आणि थोडं उभं राहू म्हणजे महाराज येतील.
थांबा. मामा, घाई करू नका.
वाजवायच्या नाही नुसती पहिल्यांदा हे आहे. चला बाजूला व्हा. चला ते तुम्ही थोडं ते डार्क दिसते, तुम्ही पुढे. हा. आणि तेवढाच फोटो निघाला पाहिजे. मोबाईल वाले जरा मागे. ओके.